दारी सजले तुळशी वृंदावन, त्यासवे होई कामधेनूचे पूजन. गोमाताच्या उपकाराचे करुणास्मरण, साजरा करूया वसुबारस हा सण. वसुबारसेच्या तुम्हा सर्वांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा. हा सण तुमच्या जीवनामध्ये सुख, संपत्ती आणि समृद्धी घेऊन येवो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो आणि बघा, जो अश्विन महिन्यातील द्वादशीला आपण वसुबारस हा सण साजरा करतो आणि त्याला गोवत्स द्वादशी असं सुद्धा म्हटलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण वसुबारसेची आपण गायीची पूजा कशी करावी त्याची अगदी साधी आणि सोपी पद्धत दाखवणार आहे, पण ती पारंपरिक असणार आहे. विधिवत आपण गायीची पूजा कशी करावी याबद्दलची माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर गायीची पूजा करण्याचे महत्त्व काय आणि जी काही पौराणिक कथा आहे, बघा वसुबारस का साजरी केली जाते तर याबद्दलची कथासुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्याचबरोबर बघा, आरती, मंत्र, नैवेद्य काय दाखवावा अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये जय गोमाता लिहायला सुद्धा विसरू नका. चला तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊयात की गायीचे महत्त्व काय, वसुबारस का साजरी करावी याबद्दलची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. बघा, पूर्वीपासून आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला पवित्र स्थान दिलं जातं, म्हणजेच गायीला अतिशय पवित्र मानलं जातं. गायीच्या ठिकाणी 33 कोटी देव असतात असं सुद्धा मानलं जातं, म्हणून तिला सर्वजण आपण गोमाता असं सुद्धा म्हणतो. आपल्या जीवनामध्ये गायीचं खूप महत्त्व आहे, म्हणून बघा पूर्वीपासूनच गायीची पूजा करण्याची प्रथा ही चालू झालेली आहे. आता बघा, गायीच्या आपण या थोरवीमुळेच बघा स्वतः भगवान श्रीकृष्ण यांनी सुद्धा गोसेवा केली. श्रीकृष्णांनी तर स्वतःला बघा गायीची सेवा करून गोपाल असं म्हणवून घेतलं. तर बघा, आपण अनेक प्रसंगामध्ये आपण दान करतो, पण बघा सगळ्यात महत्त्वाचं दान म्हणजे सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं तर गोदान, म्हणजेच गाईचं दान हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ मानलं जातं. बघा, ज्याचे घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असं संत तुकारामांनी एका अभंगामध्ये म्हटलं आहे. गायीची आपण बघा लक्ष्मी स्वरूप मानून पूजा करत असतो. तर बघा, आपण आता थोडक्यात जाणून घेऊयात की आपण वसुबारसेला आपण गायीची साधी सोपी पण विधिवत कशी पूजा करावी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर बघा, सगळ्यात पहिले आपल्याला एक चौरंग किंवा पाट तुम्हाला घ्यायचा आहे आणि हे तुम्ही सर्व जेव्हा तुम्ही पूजा मांडता तर त्याआधी तुम्हाला जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात तर ती जागा अर्थातच स्वच्छ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गाईच्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि बघा, तुमच्याकडे जर लाल रंगाचा कपडा असेल तर लाल रंगाचा तुम्ही इथे कपडा वापरा किंवा बघा तुमच्याकडे जर जो तुम्ही देवपूजेसाठी वापरता, काही ठिकाणी पिवळ्या रंगाचा सुद्धा कपडा वापरला जातो, तर तो सुद्धा वापरला तरीसुद्धा चालेल. आणि बघा त्यानंतर आपल्याला गाईला स्नान घालून तिची आपल्याला त्या चौरंगावरती स्थापना करायची आहे. या दिवशी बघा शक्य झाल्यास तुम्हाला जिवंत गाईची पूजा करण्याला अतिशय असं महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर बघा एक छोटंसं आपण जे काही ओवाळण्यासाठी ताट तयार करतो तर तसं ताट तयार करून एक नैवेद्य घेऊन आपण जिथे गोशाळा असते बघा तर तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा तुमच्या घरी गाय आहे तर तुम्ही जिवंत गाई वासरांची पूजा केलेली अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी बघा गायीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये धनसंपत्तीची कमी राहत नाही, त्याचबरोबर सुख समृद्धी आपल्या घरामध्ये राहते आणि अखंड आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करत असते. तर बघा गायीविषयी एक कृतज्ञता म्हणून आपण हा सण साजरा करत असतो. तर तेव्हा जर शक्य झाल्यास तुम्ही बघा गोशाळेत जाऊन पूजा करणं जर शक्य झालं तर तुम्ही नक्कीच तिथे जाऊन करू शकता. पण बघा आजकाल आता शहरामध्ये जवळपास आपल्याला गोशाळा मिळत नाही, तर अशा वेळेस काय करायचं तर आपण घरच्या घरीसुद्धा आपण मूर्तीची म्हणजे गाईची मूर्तीची आपण पूजा करू शकतो. आता खूप जणांच्या घरी बघा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पितळेची सुद्धा गाय वासराची जर मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. आता ज्यांच्याकडं नाही त्यांनी अशी गाईची मूर्ती आणली तरीसुद्धा चालेल. आणि जर तुमच्याकडे अशी मूर्ती नाही आहे तर अशा वेळेस तुम्ही अगदी गाईचा फोटो असतो बघा, तर त्याने सुद्धा जरी तुम्ही त्या फोटोची पूजा केली तरीसुद्धा चालेल. तर बघा इथे मी सगळ्यात पहिले आधी दिवा प्रज्वलित करून घेतला. त्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करून दिव्याची सुद्धा आधी पूजा करून घेतली. आणि आपल्याला इथे या दिवशी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा आहे. पण जर काही अडचणीमुळे जर तूप नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा लावू शकता. आता सगळ्यात पहिले आपण दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घेतली. त्यानंतर बघा आपल्याला गणपती बाप्पाचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा आपण कुठलीही शुभ कार्य म्हणजे कुठलीही आपण जेव्हा पूजा करतो तर कोणती पण शुभ पूजा असते तर तेव्हा सगळ्यात पहिलं गणपती बाप्पांचा मान असतो. त्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिले आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अभिषेक करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि तुम्ही 51 वेळासुद्धा ओम गण गणपते नमःचा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता किंवा 16 वेळा जरी केलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही अभिषेक करून घ्या. नंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून आपल्याला आधी अक्षदा ठेवायच्या आहेत.
पानावरती जे काही नागवेलीचं पान आहे तर ते आपल्याला दोन बघा, कुठलीही आपण जेव्हा पूजा मांडतो तर आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची, म्हणजेच देठाची दोन पाने आपल्याला ठेवायची, जोडपान म्हणतात त्याला. तर सर्वात पहिले आपल्याला त्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्याला हळद कुंकू व्हायचे आहे आणि त्यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आता त्यानंतर गणपती बाप्पांना सुद्धा तुम्ही हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहून त्यांची पूजा करून घ्यायची आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि बघा गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आता अशा वेळेस जर तुमच्याकडे जास्वंदीचं फूल असेल तर गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अर्पण करा किंवा कुठलंही लाल रंगाचं फूल तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. तर त्यामध्ये गुलाबसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. आता गणपती बाप्पांची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची आपल्याला स्थापना करायची आहे, म्हणजे त्यांची पूजा करून घ्यायची आहे. तर आपल्याला बाळकृष्ण म्हणजे बघा सगळ्यांच्याच घरामध्ये बाळकृष्ण म्हणजेच रंगनाथ हे असतात, तर आपल्याला त्यांनासुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांनासुद्धा स्वच्छ कपड्यांनी आपल्याला अभिषेक केल्यानंतर पुसून घ्यायचं. त्यांनासुद्धा जोड पानावरती आपल्याला त्यांची स्थापना करायची आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिले थोड्याशा अक्षदा त्या जोड पानावरती ठेवा, हळद कुंकू वाहा आणि त्यावर बाळकृष्णांची मूर्तीची आपल्याला स्थापना करायची आहे. त्यानंतर हळद कुंकू वाहून अक्षदा फूल वाहून आपल्याला श्रीकृष्णांची आपल्याला पूजा करायची आहे. आणि बघा आपल्याला ज्यावेळेस आपण बाळकृष्णांची पूजा करतो म्हणजेच अभिषेक करतो तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस तुम्ही स्वच्छ करून मूर्ती ठेवता, हळद कुंकू अक्षदा फूल वाहता, त्यानंतर आपल्याला भगवान श्रीकृष्णांना आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा मी तुळस इथे भगवान श्रीकृष्णांना अर्पण केलेली आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला गाईलासुद्धा हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल वाहायचं आहे. नंतर तिच्या वासरालासुद्धा आपल्याला तिच्या वासराची पण पूजा करायची आहे. बघा मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला याविषयी माहिती दिलेली आहे. तर बघा अशा या कामधेनू गाईचं वासरू म्हणजेच नंदिनी ह्या वासराचं नाव असतं, तर आपल्याला त्याचीसुद्धा हळद कुंकू वाहून आपल्याला पूजा करायची. त्यानंतर फूल वाहायचं, धूप दीपाने गाईला ओवाळून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला जाग्यावरती आपल्या दिवा हा ठेवायचा आहे. आता हा दिवा जो तुम्ही पूजेमध्ये ठेवला ना तर तोच तुम्ही ओवाळायला गाईला तो घेऊ शकता. त्यानंतर धुपानेसुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. आता त्यानंतर वेळ येते ती गाईला नैवेद्य काय दाखवायचा. तर बघा आपल्याला इथे दुसरा कोणताही नैवेद्य गाईला दाखवायचा नाही, कारण बघा या दिवशी गाईलासुद्धा उपवास असतो.
तर गाईला आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि बघा, जेव्हा नैवेद्य तुम्ही गाईला दाखवताल तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला त्यावर एक तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरायचं नाही. आता अशी ही सर्व पूजा मांडणी झाली, पूजा करून झाली, तर त्यानंतर हात जोडून गाईला नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण गाईची अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा करू शकतो. तर बघा, ज्या माणसांना अतिशय असं दुःख आहे आणि त्यांना सुखाची प्राप्ती होत नाही, त्यांना बघा मुख्यतः पंचगव्य हे आपल्या केंद्रामध्ये सुद्धा ही सेवा दिली जाते. तर बघा, पंचगव्य म्हणजे काय? तर गाईपासून मिळणाऱ्या 5 वस्तू, तर त्यामध्ये गाईचं दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र या पंचगव्यानं आंघोळ करणं आणि ते पोटात घेणं अत्यंत महत्त्वाचे असते. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे ह्या हेतूने सुद्धा बघा या दिवशी सवत्सधेनूची ही पूजा केली जाते. आता वसू म्हणजे द्रव्य म्हणजे धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. तर पुष्कळ ठिकाणी काही स्त्रिया या दिवशी उपवास करतात. बघा, ज्यांच्या घरी गायी असतात तर त्यांच्या घरी या दिवशी पुरणाचा नैवेद्य म्हणजेच पुरणाचा स्वयंपाक बनवला जातो. या दिवशी गहू व मूग आपल्याला खायचे नाही. बघा, या दिवशी ज्या स्त्रिया उपवास करतात तर त्यांनी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा याचाच वापर करून उपवास सोडला जातो. या दिवसापासून बघा आपण पहिली पंक्ती ही वसुबारसेच्या दिवशी आपण लावत असतो. तर दिवाळीची सुरुवात ही वसुबारसेपासूनच होत असते, म्हणून बघा या दिवसापासूनच पहिली पंक्ती ही लागत असते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.